श्री कानबाई माता उत्सव आणि सार्वजनिक मिरवणूक उत्सव समिती नवीन नाशिक यांच्या वतीनं श्री कानबाई मातेची मिरवणूक मोठ्या उत्साहात महिला भगिनी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत उत्तमनगर स्टॉप, महाकाली चौक मार्गे उंटवाडी येथे या मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी लेझिम पथक, डीजे ढोल पथक उपस्थित होते. या मिरवणुकीदरम्यान पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमाताई महेश हिरे, भाजपा पदाधिकारी महेश हिरे, रवी पाटील, नितीन माळी, दिलीप भामरे, शेखर निकुंभ, बाळासाहेब पाटील, यशवंत नेरकर, जगनअण्णा पाटील, मुकेश शहाणे, छाया देवांग, दिलीप देवांग, अमोल पाटील, दिलीप दातीर, सुदाम कोंबडे, ज्योती शिंदे, संजय भामरे यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आयोजकांनी अधिक माहिती दिली आहे. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
वर्षापासून आम्ही कानबाई उत्सव साजरा करत आहोत. आम्ही जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, औरंगाबाद अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळे कानबाई भक्त इथं एकत्र येऊन आपल्या कानबाई मातेची पूजा करतात आणि कानबाई मातेला साकडं घालतात की येणारं वर्ष हे आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं यावं यासाठी प्रयत्न करत असतात. ही मिरवणूक उत्तमनगर येथून सुरुवात होत असून ही उंटवाडीपर्यंत ही मिरवणूक निघत असते. तसेच या मिरवणुकीत सर्व 5 जिल्ह्यातील लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करत असतात. आज आपण पाहतो की किमान 300 कानबाईंनी दर्शन घेतलं आणि पुढे ही मिरवणूक जगताप मळा येथे विसर्जित होणार आहे. या मिरवणुकीचं श्रीफळ आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते वाढवण्यात आले. त्या प्रसंगी मनसे शहराध्यक्ष दिलीप दातीर, तसेच सुदाम कोंबडे, जगनांना पाटील, तसेच सलीम मामा, तसेच भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष प्रशांतजी जाधव, जिल्हा अध्यक्ष बच्चाव सर, संघटन मंत्री चौधरी सर यांनी भेटी दिल्या आणि ही मार्गस्थ केली.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी जोमाने आणि जोरात कानबाई उत्सव साजरा होत आहे आणि या कानबाई उत्सवाला धुळे, जळगाव, नंदुरबार, साक्री या भागातलं खानदेश लोक जे गेल्या 20-25 वर्षापासून इथं नाशिकमध्ये स्थायिक झालेले आहेत आणि या खानदेश बांधवांची आराध्य दैवत कुलस्वामिनी कानबाई माता घरोघरी नागपंचमीनंतर येणारा हा सण घरोघरी बसवतात आणि आपल्या कानबाई माता उत्सव समितीत मिरवणुकीत हे सगळे सहभागी होत असतात. या सहभागीमध्ये भारतीय जनता पार्टी, मनसे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळ्या पक्षाचे लोक हिरिरीने भाग घेत असतात. कारण की या सिडकोमध्ये खानदेशी परंपरा आणि खानदेशी परंपरा, खानदेशी संस्कृती आपल्या खानदेश भाव जपत आहेत. तसेच आम्ही सगळे उत्सव समितीचे मी असून रवी पाटील, भगवान पाटील, युवराज पाटील, सुरेश सोनवणे, प्रवीण मोरे, भांबरे साहेब, राजेंद्र जडे हे सगळेजण आम्ही हिरे भाग घेत असतो. या याच्या सीमाताई हिरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कानबाईची मिरवणूक सुरुवात झाली. या प्रसंगी आमचे शहराध्यक्ष सुदाम भाऊ, सलीम मामा, दिलीप भाऊ दातीर, अंकुश भाऊ पवार हे सगळे BJPचे नगरसेवक, सगळे नगरसेवक, बाळासाहेब पाटील, अपूर्व भाऊ हिरे असे सगळे पक्षाचे नेते या उत्सवाला हातभार लावत असतात आणि हे नेते कार्यक्रमात शोभा वाढवतात आणि फुगड्या खेळतात आणि हा कानबाईचा उत्सव घराघरात पोचलेला आहे आणि घराघरात चालणार आहे आणि खानदेशची संस्कृती पूर्ण जपन हे खानदेश लोक करत असतात.